नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, हळू आवाजात बोलतोय कारण इकडे आमच्या घराच्या बाजूला काही पाणसाप ह्या चिखलाच्या पाण्यामध्ये बघा फिरताना दिसत आहेत. हा एक ह्या बाजूला आहे इकडे, हा बघा, आणि दुसरा इकडे आहे त्याच्यासमोर इकडे. काल दुपारी तर मला वाटतं 5 की 6 पाणसाप इकडे मासळीवरती ताव मारण्यासाठी आले होते. म्हणजे हे बघा कसे फिरतायत. हां, आमच्या घराच्या बाजूला पावसाळ्यामध्ये बरंच पाणी जमा होते आणि त्यामध्ये मासळी येते, आणि जेव्हा पाणी सुकत जातं तेव्हा अशी छोटी छोटी डबकी तयार होतात आणि तिकडे हे पाणसाप. हो, मला तर 3 दिसत आहेत. हां हां, बघा, एक छोट्या पाणसापाला ह्याने पळवून लावलं. कदाचित ह्यामध्ये दिसणार नाही इतकं, कारण कॅमेरा इतका माझा स्ट्रॉंग नाही आहे मोबाईलचा, पण खूप सुंदर दृश्य इकडे पाहायला मिळतात. पाणसाप मासळी खाताना, एकमेकांवरती हल्ला करताना. एक खूप मोठा पाणसाप काल होता, तो आता गेलाय वाटतं. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायला खूप मजा येते.